एकदा सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. संध्याकाळी आपण पण उभं राहायचं आहे. मागच्या वेळी आपल्याला सरांनी त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी एफ डी दिली होती. एफ डी कोणाला माहिती आहे? एफ डी म्हणजे हरिपाठाची एफ डी दिली होती, बरोबर? आठवतंय का मागचं काही? तर ह्या एफ डीचं आज तुम्हाला व्याज इथे मिळणार आहे. आज सरांनी व्याज आणलेलं आहे. ते दिलेलं व्याज प्रत्येकीने एकादशीला आपल्या भाळी धारण करायचं आहे आणि हरिपाठ म्हणायचा आहे. तर मी बोबडे काकींना विनंती करते की त्यांनी या व्याजाचं उद्घाटन करायचं आहे. जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. ह्या व्याजाचं अनावरण झालेलं आहे. सुंदरसं असं हे व्याज आता तुम्हाला दाखवण्यात येणार आहे की हे काय आहे. जरा नाशिक ढोल वाजवा प्लीज, कारण ह्या सुंदरशा कार्यक्रमाची सांगतिक असं हे अनावरण झालेलं आहे आपल्या या व्याजाचं. वा वा वा, क्या बात है. त्याच्यामध्ये आज आपल्या कपाळी जे आपण सगळं लावलेलं आहे, पुढच्या वेळी येताना आपलं आपलं घरून लावून यायचं आहे, अशी सरांनी व्यवस्था केलेली आहे. तर या सुंदरशा चार फणांच्या बॉक्समध्ये तिलक आहे, हे रक्त काय केशरी चंदन आहे, बुक्का आहे आणि पांढरं काय आहे,
डाउनलोड केलं नाहीच आहे. काहीच केलं नाही. फाईल्स आहे.
काय आहे?
कुठे
गोपीचंदन, बुक्का, केशर आणि आणि लावायची पेन्सिल प्रत्येकीने आपल्या घरची वापरायची आहे.
हे नाही झाले. तेच लावायचं ना. अरे, तो नाशिक ढोल सांगितलं होता.
तर हे व्याज आवडलं का?
फोटो केला होता.
एकदा जोरदार टाळ्यांनी होऊन जाऊ दे.
एक व्हिडिओ घ्यायचा होता.
सरांनी दिलेलं गिफ्ट आवडलं ना?
व्हिडिओ.